चला चला, बस झालं.
आव करूया.
हा चला वा, पळा लवकर पुढे आता.
बाय बाय बाय.
बाय. चला. हे बघा इकडे बसलेले त्या दोघी जणी. का ग तुला कळत नाही का? एक तर भावाला बोलून घेतलं इथं, हा, आणि लवकर आवरायचा विषय बी कराय ना. उद्या माझ्या पोरीचा बर्थडे येतात, लवकर चला लवकर, काय का तुला कळत नाही का? इकडे पाय. गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? आणि तुम्हाला माहिती आहे, हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल सोमवारी म्हणजे परीच्या बर्थडेच्या दिवशी. तर आपण आता जाणार आहोत. कुठे जायचं Pari आपल्याला? कुठे जायचंय? दारी नाही, दारी नाही, कुठे जायचंय? तू सांगितलं होतं ना आपण कुठे जायचं तर? नाही तुझ्या लक्षात? बरं ठीक आहे, आम्ही कुठे जातोय ना ती आमची आई सांगणार. आई ये, आई ये, इकडे ये. बघ परीला सांगता येत नाही आम्ही कुठे चाललोय तर तू सांग.
कुठं चालली Pari? आत्या.
बर, तर आत्याकडे जायचंय परीच्या आत्याला घ्यायला आहे ना Pari? तुला यायचं ना? चल मग आईला बाय कर आता. आईला घ्यायचं सोबत? आईला म्हण चल ना म्हणा म्हण.
मी शपथ करते ना दादाला, काकाला.
बरं करा साहेब. कोमल चलती का काय? चला मित्रांनो, आम्ही निघतो आता पटकन, कारण की आम्हाला वन डे रिटर्न घ्यायचं आहे. कारण की हा व्हिडिओ तुम्ही आम्ही 25 तारखेला शूट करतोय. बाळ दाखवायचं का तुम्हाला? तुमचं बाळ कुठं आहे दुसरं? ते झोपलंय का? हे बघा, हे एक बाळ आहे. हाय, काय बोलतोय? <laughs> इथं झोपलेला आहे आणि हे दुसरं बाळ आहे तिथलं. चला निघायचं आता पटकन, मी निघतो आणि मग भेटतो तुम्हाला. जायचं? चालायचं? चला की मग चला. चलते आई. Pari पप्पी दे ना एक, संध्याकाळपर्यंत दिसणार नाही, संध्याकाळपर्यंत Pari दिसणार नाही तुला.
हो then बा, बाप हो then म्हणा.
चला बेटा बाय कर आईला.
मी येऊ
ते दादाला बाय कर ना, दादाला आणि काकाला.
काका?
हा चला
मला यायचं, मी येते, मी येते.
चला रे, चला की हॉकी समोर चला की, चला ना.
चला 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 चला.
चला
बाय, आपलं ताळ्याला घे ना, ताळ्याच
चला चला, बस झालं.
आव करूया.
हा चला वा, पळा लवकर पुढे आता.
बाय बाय बाय.
बाय. चला. तर इथं थांबलेलो आहे आम्ही चिखलीमध्ये थोडं जेवण करण्यासाठी. कोमल कोमल काय खाते तू? समोसा खाते. ओके. आणि माझ्यासोबत इकडे Pari आहे बघा, हे अशी अशी रिकामी काम करते बा. पडशील नाही तू? तू पडशील नाही? हा वेडे बाई. हे बघा इकडे बसलेले त्या दोघी जणी. का ग तुला कळत नाही का? एक तर भावाला बोलून घेतलं इथं, हा, आणि लवकर आवरायचा विषय बी कराय ना. उद्या माझ्या पोरीचा बर्थडे येतात, लवकर चला का काय का तुला कळत नाही का? इकडे पाय, कळत नाही तुला
स्वयंपाक करायला लागले ना भाऊरे, लागतात ना.
का ग कोमल? तुला पण सांगता येत नाही का?
काय?
तू सांगता येत नाही लवकर आवरा म्हणून? तू मोठी आहे ना मग?
मोठी
कोमल मोठी आहे ना बाई?
हा मोठी.
मग काय हो?
आला.
हा हे बघा, हे मला मामा मामा करून कदर आणला बाई या पोरांनी.
ओ मामा, अ मामा, अ मामा, मसाल्याची पुडी, मसाल्याची पुडी दाखवून केली.
अजून 8 दिवस आहे मला कदर आता येऊ. काय रे? हा का ग आवरलं का? निघायचं मग, चला.
आवडलं हो, मसाला आहे मसाला. ही कुठं गेली?
आणि हे बाई राणी, का ग राणी तू येते का माझ्यासोबत?
हिला खाऊ घाल म्हणते, ती स्वतः खात
आणि असा ड्रेस कोण घातला होता? नवा ड्रेस घालला वा.
नवा
हा नवीन ड्रेस आहे का हो?
नवीन ड्रेस ना बाबू कसा पाहिजे बघ.
हा हा हे बाई परी, हे दे दे दे, देऊन टाक परी त्याला, देऊन टाकते.
ससा पाहिला म्हणून ससा.
धर धर घे. परी तुला यायचं ना माझ्यासोबत? हा बकरी कुठे? बकरी
बघ
बकरी बाहेर आहे म्हणती. ते लेकरांचं चालू आहे जरा. आवरती ग, अजून किती वेळ ग बाई?
फक्त 15 मिनिट झाला, थांब.
बरं तुला काय पाहिजे माझ्याकडून? तुझा बड्डे आहे ना तुझा?
नाही.
अगं हिचा बड्डे आहे ना का? हिचा बड्डे येत नाही का? मित्रांनो हिचा बड्डे आहे ना, माझा बड्डे झाला की 2 दिवसांनी येतो. किती दिवसांनी येतो?
नाही, 4 दिवसांनी.
4 दिवसांनी येतो का ग? हा आम्ही दोघं माम भाषे आहेत, आमच्या दोघांचा बड्डे मध्ये 4 दिवसाचा फरक आहे. तर यावेळेस आता तिला मला जी गिफ्ट भेटेन तेच मी तिला देणार आहे. <laughs> मला जी गिफ्ट भेटेन ते नाही का?
ए कोमल, मस्त नाही तू गिफ्ट देशील ना बाबूले, मस्त शर्ट पॅन्ट तो शर्ट पॅन्ट दिली ना, ते
कोण देणार तुम्हाला?
<laughs> कावाईने डान्स मस्त केलता हो बाई.
घालशील ना तू?
काय काय गिफ्ट गिफ्ट भेटलं की नाही तुला शाळेतून?
तसेच काय नाही, एवढे पैसे भेटले सर पण दिले नाही बाबा.
नाही दिलं?
हा पैसे देता.
पैसे भेटतात ना.
ससा ससा करते आहे. ससा कुठे पाहिला तो?
चला की आवरा की लवकर.
ससा ना आमच्या घरी.
परी बड्डे कोणाचा आहे? हा मी म्हणते बाय.
ओ my गो, का रे होमा, ही लय उंची दिसायला रे रुद्रपेक्षा.
उंच झाली तिच्या का हाईट वाढली? अरे हाईट वाढली तिची आहे ना?
पाय ना.
चप्पल बाहेर.
हा चल ये. मामाकडे जाते का?
मामा दिसायला दिलं मामा.
हा जा मामाकडे. हे सगळे लेकरच आहे बाबा यांच्या घरामध्ये. हा हे बाई मामा करायला हात वाढायला पाय हो, हात वाढायची धमक झाली हिची आता. काय रे? पळाला पळाला पळाला. हा चला आवरा पटापटा बरं, मग जायचं बरं, उसरी होईल परत रात्री आपल्याला. हो काय दाखव. अरे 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 छी आहे का? पप्पा कुठे गेले तुझे? त्याचे पप्पा वावरात गेले होते, त्यांना वावरातून सुट्टी भेटत नाही. काय सांगावं आता?
काय करशील, नुसतं वावर वावर सारखं सारखं बाई.
हा काय होतं पप्पाला तुला सांगता येत नाही का समजून? हा
काम समजून सांगते बाप्पा.
कमाल. याचं काय हो? चल कुठे नेतो मला? हे बघा.
नाही, इकडे आलो ना ताईकडं.
का रे, तुम्ही मोबाईल पाहू राहिले का?
तर ताई घ्यायला.
ते मोबाईल पाहता, मोबाईल घ्यायचा का? मोबाईल पाहू राहिले म्हणून तुम्हाला घेऊन आला इकडं की मोबाईल घ्या बाबा वापस त्याच्याकडून. आज चालू आहे काय नाही येत.
गाडीत वास येते की नाही रे?
चला
कोमल तर म्हणते गाडी.
चल ना बाई, तुला उशीर नाही व्हायला का?
व्हायला ना त्या निघायला ना.
4चे 5 वाजलेत ना.
ताई निघायला ना, त्यांच्याशिवाय कसं त्यांना घ्यायला आलं न.
चला वा लवकर, तुम्ही वा पहिले बाहेर.
आम्ही कसं काय कुठं जा, त्यांना तर येऊन द्या, त्या बसल्यावर बसते ना.
त्यांना चल बस गाडीमध्ये जाय. ती बॅग आण जा. जा ना घालून, काय फरक पडतो की इथपर्यंत? असा त्यांचा वापर कुठे त्या घराचा?
आहे नाही का घ्यायला बघा.
आली मोठ्या मनाने घ्यायला. चल बस गाडीत.
उद्या छोट्या मनाने आलं का सांगता, आमच्यात भांडण लावत्या.
मग चल बाय, कशाला भांडायला लावले?
प्रत्येक वेळेस
चल चल का,
निघतो.
चल का, चलतीये का? हो चला बस वर पटापटा.
डिक्की उघडा नाही बसला.
चालतो बाळा, चालायचं? गाडीत बसायचं का? बरं, ते मामा बसवतो पाय. ते बॅग आणली करतो, कपडे आणतो आहे ना उद्याचे. चल की ग, तुला आवाज दे ना.
नाही ना,
चल ना म्हणा, उशीर झाला ते समजत नाही का?
ते बोलायला ना.
काय
तुरी आहे, तुरी.
हा, कशाला रिकाम ते गाडीत वजन जमत नाही जास्त.
हा जमत, चाल चाल चाल, जमत, चला.
सुदर्शन, त्या गाडीत वजन जमतं आपल्या.
जमत जमत.
4:30 झाले.
हा चाल.
चल.
बस कशी बस.
तर चला आता आम्हाला जायचं आहे घरी. पटापटा पटापटा.
नाही सांगेल त्याच्यातून घ्यायला.
नाही नाही, काही
नाही खाणार ना?
बरं, सांडली बी तर काय खाली पडणार आहे की ती?
हा सांडणार नाही, पण सारे तुरी तर अंधारा होईल ना.
होऊ दे ना मग, काय झालं.
बरं होत बाजू. चला पुरी निघल्या.
तर भाऊजी गेलेले वावरामध्ये, त्यांची काही भेट नाही झाली आमची. ते पप्पा कोणी भेटले हो? काय नाही.
वावरत गेलो.
<laughs> का ग, त्यांना फोन नाही केला का तू? हा
राहते राहते.
चल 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 लवकर. जर 8 दिवसांना माहेरी पडलेली असती बाई, तरी बाईला किती हौस आहे बघा माहेरीची.
मग माहेर पाऊस तशीच असते भाऊ.
ऐकलं का होता? चल. आणि काय भाऊजीचं काय विषय?
अरे वारात की लाईट गेली आणि मोटर जायली, ते मोटर खालवर चालू करणं तेच चालू.
हां बर, आता त्यांची काही भेट झाली नाही, आता डायरेक्ट तिकडेच येतील तिला घ्यायला, त्यावेळेस भेटूया. चला, चालायचं का?
चल
तू बस ना गाडीमध्ये कोमल, तू का बरं हे फिरतीये?
बाकी आहे.
अरे भाऊ लाग बा तर
चला
मारून टाकली मला परी पाणी
Pari, हे Pari, तू थांबती इथं?
तू आण बाकी थोडीशी भरून
तू थांबती?
जायचं पण लवकर.
चला ना, बस गाडीचं.
चला चला.
तर आपण इथे थांबलो होतो उसाचा रस पिण्यासाठी. ही आपली चंद्रा गाडी इथे आहे आणि आपल्याला निघायचं आहे आता, संध्याकाळ झालेली आहे, पुढे आता घाट वगैरे आहे. तर चला निघूया पटकन दिवशी. इकडे रुद्र आहे. रुद्र बाळा एकदा हाय कर सगळ्यांना. पप्पी दे ना एक. हा पप्पी पण दिली. चला आता निघायचं आहे. आपली Pari तिकडे गेलेली आहे, काय आणायला गेली काय माहिती तिकडे. सुदर्शन राव आहे तिकडे. हो चला की सर, तुम्ही एवढा वेळ गाडी चालवता, तुम्हाला थकावट येत नाही का?
काही नाही, काय 4 तास तर झालाय राव.
पण काही का असं ना एवढे लांबपर्यंत गाडी.
थांबतो ना त्यासाठी आपण.
मित्रांनो मुंबईची अपडाऊन आम्ही नाही का पूर्ण दिवसात बघितलेलं आहे. याने नाही का मुंबईला गेलो आणि मुंबईहून वापस आलो, म्हणजे 440 800 किलोमीटर डायरेक्टली.
यस.
फक्त 2 घंट्याची मधामध्ये हे घेतलेलं आहे ब्रेक, त्यावर चालू आहे. खूप भारी गाडी, गाडी खूप भारी चालवतात.
चंद्र आहे ती, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही.
आणि thank you so much sir, तुम्ही आहात म्हणून आमची गाडी.
Thank you.
आम्हाला कुठे जायचं असेल जातो आम्ही. इकडं Pari आणि कोमल आहे. निघायचं आहे का आपल्याला? Pari हाय कर एकदा. खुश झाली, खुश झाली, खुश झाली ती. चल हाय कर सगळ्यांना एकदा. ती वापस नेऊन द्यायचं का? या मामा, या तुमचं धर. चला बाय करा आता. तर चला मित्रांनो, आम्ही तुम्हाला उद्या आता डायरेक्टली परीच्या बर्थडेचा वगैरे व्हिडिओ येईल तो बघा. तर सगळ्यांना आपली काळजी घ्या. चला मी निघतो आता, मला पण उशीर होतोय. आणि व्हिडिओ जर काही शेवटपर्यंत बघत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही सबस्क्राईब करत नाहीये हे मला चांगलं कळालेलं आहे. सबस्क्राईब करत चला. बाकी तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ आम्ही घेऊनच येऊ. तर चला सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.